काय झालं, निंबार स्वस्त आहे काय? आज बाजारात पण मरणाची गर्दी. बाय निशा, माझ पंखा लाव गे.
हो. आले.
लाव, मरणाचे गरम करताय. आणि माझ घोटभर जरा तांब्यातलं पाणी आण. गार ना ग पाणी. आता वाय जरा बरं वाटलं. त्या टीव्ही वाल्याकडे लय वेळ लागेला. वाय बघ रे, वाय रिमोट बघ. रिमोट आहे का बघ.
पप्प्याने कुठं रिमोट ठेवला ना माहीतच नाही. मला देतोय तो रिमोट.
पप्प्या काय हाताशी भेटू दे माझ्या. त्या पप्प्या आहे ना, त्या पोरांबरोबर खेळण्यासारखं आहे, खेळण्यासारखं वापरतो. बघ वय जायचा.
हा बघा भेटला.
बघ जरा माझी टीव्ही लावून बघ.
हे काय, आताच तर तुम्ही बोललात रिमोट टीव्ही चालू करून आलो.
अगं काय केला ना काय हे? अगे चांगला रागे दिसला मला मगाशी. मला चांगला तिथे चित्र बित्र चांगलं दिसलं. आता काय आहे? तिकडे फोन दे आणि त्याचा नंबर मग माझ्या त्या पॅन्टीच्या खिशात आहे. हा का ते काय गुलामाना काय केला ना काय आहे? ह्याला 600 रुपये घेतले ना गे.
हा ना.
हा वाया अरे त्याची काढता अजून त्याची 600 रुपये रिक्षाला घेतले, ह्याला गेले, बाजाराला गेले. गेले का नंबर दिसता काय लिहिला ना काय मोडी का काय आहे?
आता कोणाचा फोन आला रे? कामाच्या ह्याच्यात मग. हा, हॅलो.
हॅलो.
हा.
हो, मी आंबेडात कांबळे बोलतोय.
हा हा, बोला बोला, का का?
मागाशी तुमच्याकडे टीव्ही घेऊन गेलो नाही काय?
हा हा, होय होय होय.
मग तुमच्याकडे चांगला चालला आणि घरात आणल्याबरोबर आता मुंग्या यायला लागल्या.
काय म्हणता काय? अहो, काय पोरांचा, लहान पोरांचा कोणाचा हातबीत नाही ना लागला खाऊचा तिथे?
होय. काय म्हणताव काय? ओ खाऊ तर ह्याचा संबंध काय?
तुम्ही आताच म्हटलं हो, तिथं मुंग्या, टीव्हीला मुंग्या आल्या म्हणून.
ओ ह्या काल काल काय काय येतं ना, तर म्हणताय मी.